नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्यासाठी भरावयाच्या नोंदणी आणि नूतनीकरण फीस या ठिकाणी निःशुल्क करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा आजचा हा GR महत्त्वाचा आलेला आहे. आता महाराष्ट्र शासनामार्फत जे काही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी करतील त्यांना या ठिकाणी निःशुल्क नोंदणी करता येणार आहे. त्याचबरोबर तुम्ही रिनोंदणी सुद्धा या ठिकाणी निःशुल्क करणार आहे. 13 ऑगस्ट 2025 रोजीचा हा GR आहे. आता महत्त्वाचं म्हणजे इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या रोजगारांचे आणि सेवाशर्तींचे नियमन करण्यासाठी तसेच बांधकाम कामगार कल्याणकारांची सुरक्षा, आरोग्य त्यांच्याकरिता कल्याणकारी उपाययोजना करण्यासाठी केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 लागू केलेला आहे. त्या अनुसरून इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996च्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार नियम 2007 तयार करण्यात आले आहे. सदर अधिनियमांच्या कलम 18 अन्वये राज्यात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी आणि नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय आणि जीवित बांधकाम कामगाराकरिता 29 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. सदर योजनेची शैक्षणिक असेल, त्याचबरोबर आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक योजना असतील, सामाजिक सुरक्षा आणि अन्य प्रवर्गात वर्गवारी करणाऱ्या योजना यामध्ये आलेल्या आहेत. 2020 पासून कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळांच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळांची नोंदणी महामंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क 25 इतके निर्धारित करण्यात आले होते. आता शासन क्रमांक संदर्भीय एक पत्रव्यवहारानुसार जे आता यामध्ये शुल्कामध्ये बदल करून 1 रुपया करण्यात आलेले होते. मात्र 6/3/2025च्या बैठकीमध्ये एक ठराव करण्यात आला आणि त्यामध्ये जे आहेत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे जे काही नवीन आता नोंदणी होणार आहे, नूतनीकरण होणार आहे, त्याचं संपूर्ण शुल्क जे आहेत माफ करण्यात आलेले आहे. आता यापुढे जर तुम्ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे जर नोंदणी करत असाल तर तुम्हाला कोणतंही शुल्क या ठिकाणी लागणार नाही. संपूर्ण जी सुविधा असेल ती केंद्र राज्य सरकारची संपूर्ण मोफत असेल. या योजनेअंतर्गत तुम्हाला विविध योजनेचा लाभ घेता येणार आहे, ते पण निःशुल्क.
तर अशा प्रकारे बघितलं तर आता नवीन नोंदणी असेल बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे किंवा जे काही जुन्या नोंदणी एक्सपायर झालेल्या असेल, नवीन री नोंदणी करायची असेल, या सर्व सुविधांसाठी आता कोणतेही शुल्क लागणार नाही आहे. महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा आणि कामगार आणि खनिकर्म विभागांतर्गतचा 13 ऑगस्ट 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाअंतर्गत विविध योजना ज्या आहेत, जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे जे काम करतात त्या कामगारांना जे आहेत मोफत या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ही या योजना तयार करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.